जर तुम्हाला सुद्धा कोबीची भाजी बनवल्याच्या नंतर सुद्धा अशी हिरवीगार दिसायला पाहिजे असेल ना, तर त्यासाठी काय करायचं माहिती का? सगळ्यात पहिलं तर हरभऱ्याची डाळ भिजायला घालायची बरं का. त्याच्यानंतर कोबी कापायचा. आता कोबी इथं मी बघा दोन कोबी घेतले छोटे छोटे, हिरवेगार मस्त कोबी येतं. आणि त्याला आहे ना असं त्याचा जो निब्बर भाग असतो ना, त्याला आहे ना वी आकारामध्ये असं पहिलं काढून टाकायचं. आणि नंतर आता उभा उभा कोबी मस्तपैकी जेवढा बारीक होईल ना तेवढा कापून घ्यायचा. बघा इथं मी सगळा कोबी कापून घेतला. आता याला पाण्यामध्ये टाकलंय आणि चांगलं एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं कोबीला. नंतर हिरवी मिरची टाकायची, कुटून घेणार आहे इथं मी, तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतली तरी चालते. हिरवी मिरची, लसूण आणि मीठ टाकलंय. मीठ टाकल्यामुळे ना मिरची पटकन बारीक होते. आबडधोबड याला बारीक करून घेतलं. नंतर लगेच गॅसवर कढाई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झालं का त्याच्यामध्ये लगेच मोहरी टाकायची, जिरे टाकायची आणि बारीक करून घेतलेली मिरची लसूणचा ठेचा टाकून द्यायचा. थोडासा एखादा मिनिट याला परतून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. हळद जास्त नाही टाकायची बरं का, कारण की हिरवा जर कोबीला कलर पाहिजे असेल ना, थोडीशी हळद टाकायची आणि हळदीला सुद्धा मिक्स करून घेतलं का लगेच आता कापलेला कोबी टाकून द्यायचा. हे आता कोबी मिक्स करून घ्यायचा. नंतर त्याच्यात भिजवलेली हरभरा.